नमस्कार, मी जयश्री. आज आपण पाहणार आहोत शिलाईसाठी लागणारे वेगवेगळे फॅब्रिक्स आणि त्यांचे उपयोग. एक. कॉटन, सर्वात सोपा आणि सुरुवातीस शिकण्यासाठी उत्तम. वापर: ब्लाऊज, कुर्ता, बेडशीट यासाठी योग्य. दोन. रेयॉन, सौम्य आणि ड्रेपिंगसाठी चांगला. कुर्ती आणि ड्रेससाठीही एकदम योग्य. तीन. जूट फॅब्रिक. त्याचे वैशिष्ट्य: नैसर्गिक तंतूपासून बनवलेला, खडबडीत, मजबूत आणि टिकाऊ. पर्यावरणपूरक. रंग प्रिंटिंग सहज करता येते. थोडा जाडसर असतो. याला अजिबात फ्लो नसतो. चार. जॉर्जेट आणि शिफॉन, पारदर्शक, हलके आणि फॅन्सी कपडे बनवण्यासाठी योग्य. पाच. डेनिम, जाडसर आणि टिकाऊ. जीन्स, बॅग्स आणि जॅकेटसाठी उत्तम. सहा. खादी आणि लिनन, समरसाठी मस्त पर्याय. कुर्ता, ड्रेस यासाठी वापरता येतो. सात. नेट, वेल्वेट, ब्रोकेड, खास डिझायनर आणि पारंपरिक वस्त्रासाठी वापरले जातात. आठ. खण, हा आपल्या महाराष्ट्राचा खास वारसा. ब्लाऊज, कुर्ता, साडी यासाठी खूप प्रसिद्ध. नऊ. टिश्यू, कुंदन एम्ब्रॉयडरी फॅब्रिक, सजावटीसाठी आणि पारंपरिक सणांकरता उत्तम. सॅटिन, सॅटिन चमकदार, गुळगुळीत आणि थोडा घसरतो. याने ड्रेपिंग खूप छान होते. शिलाई करताना थोडे काळजीपूर्वक हाताळावे लागते. सॅटिनचा उपयोग: night dress, gown, partywear blouse, मुलींचे फॅन्सी फ्रॉक्स. टीप: सॅटिन शिवताना पातळ सुई साईज नंबर नऊ किंवा अकरा वापरावी आणि मशीनचा स्पीड स्लो ठेवावा. टिश्यू पेपर किंवा इंटरफेसिंग लावावा. अकरा. लेदर, जाडसर, टिकाऊ, थोडं ताणलेलं वाटतं. रिअल आणि कृत्रिम प्रकार असतो. याला शिवताना विशेष सुई लागते, लेदर निडल असे म्हणतात. वापर: बॅग्स, पर्स, जॅकेट, बेल्ट किंवा बूट बनवण्यासाठी आणि वस्तूंच्या सजावटीसाठी. बारा. Tissue fabric.
हे चमकदार, हलका आणि थोडासा पारदर्शक, मऊ पण काहीसा घसरतो. शिवताना, हाताळताना काळजी घ्यावी लागते. याचा वापर साड्या, फॅन्सी दुपट्टे, ब्रायडल ड्रेसेस, साडी बॉर्डर व ब्लाऊजसाठी करतात. टीप: टिश्यू फॅब्रिकला स्टेबिलायझर किंवा कॅनव्हासचा वापर करावा. शिवताना पातळ सुई वापरणे आणि कात्री अत्यंत धारदार असावी. तेरा. ऑर्गेन्झा फॅब्रिक. हे पारदर्शक, जरा कडकसर पण हलका. हा आपल्याला खूपच एलिगंट लुक देतो. कठीण, शिवायला पण फार सुंदर पडतो. याचा वापर साडी गाऊन, ब्लाऊज व लेअर स्कर्ट, मुलींच्या डिझायनर ड्रेसेससाठी खास करतात. टीप: ऑर्गेन्झा शिवताना फॅब्रिकवर पिन अजिबात वापरायची नाही. त्याऐवजी क्लिप्स वापरा. सुईचा आणि दोऱ्याचा दर्जा बारीक असावा. चौदा. क्रेप फॅब्रिक. थोडं टेक्स्चर असलेलं, सौम्य आणि फ्लोईंग, हाताळायला आणि शिवायला सोपा. कमी इस्त्री लागते. वापर kurti, daily wear dress, churidar pant, top आणि साडीसाठी करतात. क्रेप कापताना तो सरकत असतो, म्हणून त्याला पिन किंवा टिश्यू बेस वापरावा. शिवताना मीडियम स्पीड आणि टेन्शन ॲडजस्ट करावं. अजून अशा शिलाई टिप्ससाठी सबस्क्राईब करा जयश्री क्रिएशनला. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. अशाच सोप्या व उपयोगी शिलाई टिप्स जाणून घ्यायच्या असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढील भाग पाहायचा असेल तर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.